चल
हो मला वाटलं नव्हतं हो माझा विचार करणार नाही हा असा. हायवे रस्त्यात गेलाय तिथून शेतीतून आणि ह्या परस्पर विकायला लागलाय. आता सोडायचीच नाही आता ह्या.
जाऊ दे.
थांब.
ही काय हो किती इथं? हो या मेवणे
झालं का?
काय
या की इकडं.
झालं का काम?
ते मोटर पाणी संपलं ना विहिरीचं, म्हणलं दुसऱ्या विहिरीत टाकावं नेऊन.
हम्म चांगले चांगले चांगलं विहिरीला पाणी आहे, सगळं चांगलं आहे बाबा.
कुठं पाणी डोक्याला पाणी, तुला कुठं पाणी दिसतंय?
हा आता मला दिस मला तेच झाले ना, आता मला काही दिसेनाच, सगळं तुला दिसायला लागले, सगळं तुलाच कळायला लागले.
तू का बाडाकल्या का बोलते एवढं?
हा ना.
भडकलं का तू? बोलण्यासारखंच केलंय तू आता माझ्यासोबत. हा त्या हायवे रस्ता गेलाय ना आपल्या शेतातून, मग तू परस्पर विकायला लागलाय, माझा विचार केला का?
काय काय केलंय? हा आता परस्पर विकायला नाही, ते ॲक्वायर करतेतच ती त्याच्या मनाने त्यांच्या काय रूलनुसार जे पैसे भेटतात, एखाद्याच्या वावरात झाडं असले तर त्याच्यानुसार पैसे भेटते, तसे पैसे भेटणार आहेत एवढंच.
अरे पण मला बाहेरून कळायला लागले, एखादं तू सांगतोय अरे एवढे एवढे पैसे भेटतात मग आपण निम्मे निम्मे घेऊ, एवढं म्हणायचं आहे अधिकार आहे ना.
अहो पण होणार आहे अजून.
तुम्ही तर राहू दे, तुमच्या तर कधीच काय मानत नसतं. मी आले ना घरी कधी असं माहेरपणाला आले आणि कधी नीट मग वहिनीने तोंड केलं, कधी झालंय का असं? मग मला माहेरपणाचं काय आहे का नाही? त्यापेक्षा काय कर, ती शेती विकायची नसेल तर विकू नको, माझ्या नावावर कर अर्धी ना अर्धी तुझ्या नावावर.
नाव होतच नाही कोणाच्या, परस्परच विकली जाईन ते. आता काय एवढं हे नाही, ते सरकारच्या चाळीस फुटाचा रस्ता लागतो त्यांना, साठ फूट ऐंशी फूट असे रस्ते असतात.
मग ठीक आहे, नाही ना नावावर शेती होत, परस्पर विकायची ना, त्यापेक्षा मग जेवढे पैसे देईन ते निम्मे मला दे.
हा, आमचा आमचा तिचा हिस्सा देऊन टाका तिला.
हा
मला काय स्वप्न पडलं होतं काय तू असं बोलशील म्हणून? अरे तुझं लग्न करून दिलं, त्यात किती खर्च केला, एवढे जर खर्च काढायला लागले ना, आणि काय त्यांना शेती नाही का?
पण शेती का असं नका जाईना, पण एकतर तू साखरपुड्यात लग्न करून दिले, एकतर तू मला काय असं मनापासून कधी काही केलं नाही, मग मला मी का नाही हक्क मागणार?
कपारच उपरे ती. त्यांना दहा एकर शेती, तुला एवढं कमी पडायला लागलं?
असू दे त्यांचे दहा एकर आहे, माझ्या नावावरचं मला से- माझ्या माहेरकडचं नको का?
तुझ्या नाव काय?
मग पाहिजे ना मला, तेच नाहीये माझ्या नावावर काही, मला पाहिजे.
मग नवऱ्याच नवऱ्याचं आहे की मग काय कमी आहे का ताई तुम्हाला?
असं जर सगळ्याच पोरींनी जर त्यांच्या जर हिस्से मागायला लागलं तर का बावांना राहायचं काय, पोरांना राहायचं काय?
आणि तसं कसं पण नियमाने बघ ना तू, मुलगा मुलगी समान आहे ना, त्यांना दोघांना हा अधिकार आहे, मला माझा मागण्याचा अधिकार आहे.
नाही नाही, भावाकडे जास्त असतं तर दिलं दिलं पण असतं, आमच्याकडे काय आहे?
एक काम करतो,
काही का असा ना.
मामांना त्यांना बोलून घेतो, घरी आले म्हणलं त्यांना होतं तुम्ही आराम करा तो मी मोटर काढून येतो म्हणलं होतं.
हम्म बोलवा कोणाला बोलवा.
मला वाटतं भेटायला आले असं नाही तर भांडायला आले ह्या तर.
हम्म तुम्ही लय येता मला भेटायला, किती जीव लावलाय माहिती ना मला सगळ्यांनी.
हा तुम्ही पण तसं वागायचं मग जीव लावायसारखं.
हा कसं कसं वागले ना मला चांगलं माहिती. तुम्ही नाही आले लहानपणापासून, मी राहिले या घरात लहानपणापासून, मला माहिती काय सहन केलंय मी.
काय सहन केलंय?
मग कधी असं नीट बहिणी
हॅलो हॅलो, चिचा खाली या बरं.
इथे रक्षाबंधनला आलं तरी कोडं पडत आहेत भावांना, जसं काय लगेच साडी घ्यावं लागन का हे करावं लागन, मग काय तुमच्या इथं?
काय फरक पडणार एका साडीने
मग
हम्म.
आम्हाला तरी?
त्यांनी काही केलंच नाही का तुम्हाला?
कधी मग तोंड दहा वेळा वाकडं करायचं मग द्यायचं, काय एक घास तोंडात आणि मानेत बुक्की, काय उपयोग आहे अशाला?
पाहिलं का बोलणं यांचं?
हम्म.
बघू बघू की कसा एक एक बुक्का टाकून मानात कसं टाकतात.
असू द्या. हा लाव ना हात, बघा आता माझ्या नवऱ्यासमोर मारायची हिंमत
मग तू असं म्हणते काय खरं खरं तसं कधी गेलं का?
नाही नाही, माझ्या एकटा पण आता असंच करणार का?
बघा ना.
मग तुम्हीच फुगून दिली ना त्यांना,
फुगून
हा माझं काय नडलंय, मला दहा एकर आहे, एकट्यालाच आहे मी.
मग आले कशाला मग? बाहेर कळतंय.
हे बघा माझ्या नवऱ्याला काय बोलायचं नाही, काही त्यांना बोलायचा काय अधिकार नाहीये.
हे बोट बिट दाखवून हे कशी बोलताय मला बघा हे पहिले.
हा मग
एक मिनिट एक मिनिट, जमिनीत रस्ता गेलाय आमच्या आणि त्याचे पैसे भेटणार कुठून तरी कळलं नाही, काही लालच भरलं आणि इकडं आली.
लालच भरला काय? माझा हक्कच आहे ते, हक्क मागणं लालच आहे का?
हक्क हक्क आता लग्न करून दिलं नवऱ्याला सगळं प्रॉपर्टी, आम्हाला तेवढंच आहे आणि आम्हाला दोनच एकर शेती, मग दहा एकर नाव करा घ्या, तुम्हाला काय पैसे घ्यायचे ती.
हा
मा काय संबंध आहे दहा एकर नावा करून द्यायचा? ते
उलट
बघितलं बघितलं का बघितलं, दोन्हीकडलं
तुमचं तुम्ही बघा ना.
नाही नाही, एक मिनिट, मामाला बोलवलंय, मोठा माणूस आहे, तुमची तोंड बंद ठेवता का आता?
पाहिजे. मी मी तोंड पण ठेवलं, मी माझं झालंय काय ते सांगितलं.
का तुमची बडबड ऐकायला बोलावले त्यांना इथं?
मी काही बोललेच नाही, फक्त मला माझा हा हिस्सा पाहिजे.
मामा बघा तुम्ही.
तुला कोणी सांभाळलं?
कशाचं सांभाळलंय? फक्त नावाला की बाबा जो लोकांना दाखवायला की मी सांभाळले बहिणीला.
थांब, तू तू म्हणली अं, कशात सुपारीत का लग्न लावून दिलं?
हम्म.
सुपारीच्या लग्नाला खर्च होतो का?
अहो कशाचं साखरपुडा करायचं म्हणले आणि लगेच लग्न लावून दिलं. की किती लग्न, पन्नास लोक असतील लग्नाला.
नाही नाही नाही,
मग थोडे झाले काय ती?
हम्म.
अरे लोक कोर्टात दोन साक्षीदार असले तरी लग्न होते. लग्न कसं झालंय महत्वाचं नाही, लग्न झालं ना तुझं चांगलं दहा एकरावाल्याला दिलं ना, त्याला बी काय कम पडलं तेव्हा आला माझ्या दारात लगेच.
मग माझ्या नवऱ्याला तसं काय माणूस बरं का, कमी पडायचा काय विषय, माझा मी हक्काचं मागणार नाही का?
एवढे दिवस कुठे गेलो होते यांचा हक्क आता?
नाही नाही, पण मामा तुम्हाला पण माहिती पहिलं काय परिस्थिती होती त्याच्यावर, आता तुम्ही उगा त्यांची बाजू घ्यायला लागलात.
नाही, तिची परिस्थिती होती लहान, बेकार होती, पण सांभाळली ना तिला.
मग
असं काही वाऱ्यावर नाही सोडलेलं.
पण
पण कायम
फक्त आता
मला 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 अयो दो
सावत्रपणा दाखवून दिलाय.
फक्त आता दोनच एकर वावर आहे, एक एकर गेलं आणि एकच राहिलं ना, मग तू तिला दहा पाच रुपये देऊन टाक.
दोन एक दोनच एकर शेती राही ना मला, एवढं ठीक आहे. ही काय बघायला लागले इतकं असतं का आम्हाला काय लय कोटीन पैसे भेटायचे होते.
नाही, ती तिचं ते तिचं चुकीचं नाही, तिचं नेहमी मागितलं तेव्हा तू चार आण्यावर येशील, असं आहे
काय का बघा
हा
तिचं.
देऊ आम्ही मनाने दहा पाच लाख रुपये देऊ.
मनाने काय
हा असं
मग
मग आता सगळे द्यायचे का तुम्हाला?
अरे काही गोष्टी समजून घ्या.
मी तसं म्हणते का? मग
त्या दहा एकरात आम्ही पडीक कुठं तरी जी असन तिथं दोन दोन एक लाखाने आम्ही चार पाच एकर घेऊ, आम्हाला थोडी जमीन वाटू दे.
हम्म. हे जर प्रेमाने मला त्यांनी जर सांगितलं जरी असतं ना की चल बाबा एवढे पैसे
नाही आता
तू आल्या आल्या प्रेमाने
भेटणार आहेत,
हो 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 प्रेम प्रेमाने मी
बोलायचं असतं.
प्रेमाने त्यांनी सांगितलंच नाही मला.
ऐक ऐक ना, पाच दहा लाख रुपये मी प्रेमाने देईन तुला, आणि त्याच्यानंतर आलो कधी पाहुणचार बहिणीच्या नात्याने भाऊबीजीला काही कार्यक्रम काही देत जाईन मी.
तो हक्कच द्यायचा, तर असं काय नाही उपकार केल्यासारखं बोलू तुम्ही.
हम्म. मग आणि द्यायचं काय, हे बोलायचं असतं का?
सगळंच पार तोडून नेलं, मग राहिलं काय?
तंडू नका, ताणल्याने तुटत राहतं आणि तुटल्याने परत मिळ बसत नाही.
हे बघा दरवेळेस मीच समजून घेतले, दरवेळेस मीच विचार केला, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही, काहीही करा पण मला माझा हिस्सा द्या.
तू एक शब्दाने बी ऐकू नको, तुला मिळन बी, पण लय जोरात जोरात बोलल्यावर काय होतं?
हम्म. हम्म. कसं का असं कळायला म्हणजे तू मला मला बाकी काय माहिती नाही, मला दुसऱ्यांकडून कळतंय.
एवढी का काटाला आलेली तू?
अरे घरच्यांकडून कळणार, दुसऱ्यांकडून कळतंय, कसं वाटत असेल बरं?
अरे कळायला मला सांग, रस्ता जर शिरूर पर्यंत आलाय तो जर श्रीगोंद्यापर्यंत आलाच नाही तर मी मनानेच कुठून देईन. आताशी त्याची बोलणी झाली, अजून काय पैसे भेटलेत का कशाचे?
अरे बोलणी झाली त्याच वेळेस एखादा फोन करतोय की अरे
ते मोजामोजी झाली की तुम्हाला कोणतरी कान फुगविले, तू इकडं कोणाला जडूनच असेल कोणाला तरी फोन करा.
काय मी लहान बाळ नाही आता कान फुगवले आणि मी लगेच फुगले म्हणून.
मग लहान लेकरासारखंच वागताय.
मग आता काय आलंय? अहो फक्त मला सांग, एखाद्याच्या वावरात नुसता असा मीटर टाकला, मग त्या रस्ता मोजणीचं काम झालं की लगेच पैसे भेटले का?
तुम्ही बोलूच नका बरं वहिनी. हम्म.
किती भेटले, काय भेटले, त्याची चौकशी होती. आता एखाद्याच्या वावरात पेरू असले, डाळिंब असले, त्याच्यानुसार त्याला जास्त भेटणार आहेत.
पण तू एखादा फोन करून सांगायचं ना की बाबा असं असं चाललंय म्हणून, बोलले तर चाललंय.
जर काही भेटलंच नाही तर कुठून फोन करून सांगू तुला?
भेटल्याची वाट बघायची का? भेटल्यावर हा काय सांगायचं मला?
मग खर्चिलो सांगन का?
हा मग काय खरंय तुझं? ते नको सांगू मला, मला काहीच ऐकायचं नाही, मला माझा हिस्सा पाहिजे बस, संपला विषय.
अरे हिस्साला येऊन दे ना पैसे.
अरे पण तू बोल ना असं डायरेक्ट,
देतो म्हणून तरी म्हणा तुम्ही.
पण तुम्ही पहिल्या विचारा ना आम्हाला, आल्या आल्या भांडायला सुरुवात केली, कुठून कराय
अरे पण तुला
काय विचारायचं?
बोलायचं मग?
सगळं बाहेरून कळल्यावर माणूस तर पण ऐकून घेईन का?
बाहेरून कळलं, पण आमच्या हातात पैसे आले नाही ना अजून, बोलणेच चालू आहे ना.
हम्म किती शान आहेत सगळे, मला माहिती नाही
हा
आल्यावर तुम्ही कुठून देत?
का?
हो तुम्ही याला फोन करून सांगा बरं का, पैसे आल्यानंतर मनानेच मी सांगन.
किती शान आहे. हा
ते सही काय लागणार नाही काय माझी? हम्म हा मग त्याशिवाय देणार नाही मी, मला जर माझा हिस्सा नाही भेटला तर.
हा हा, सही लागन ना. मग इथून पुढं असं जर असलं ना, प्रत्येक पोरगी लग्न करायच्या आधी डायरेक्ट माझा हक्क सोडपत्रातले घ्यावा लागते इथून पुढे लग्न करून देताना.
काय हक्क सोडायचा?
उद्या कधी बी जागे व्हायची दहा वर्षांनी आणि पाच
सक
मग
वर्षांनी.
तुम्ही जर तिला सख्यासारखं वागवलं असतं तर ती काय मागितलं असतं?
बहीण मग
इथून पुढं आई बाप भाऊ असेच लग्न करताना लगेच लिहून घेणार, इथून पुढं माझा आणि तुझा प्रॉपर्टी संबंध नाही, लग्न करून देतोय तुझं.
किती बहीण असून किती भाऊ असो, समान अधिकार आणि समान हक्क आहे, ते अर्धा अर्धा वाक्य.
मी तीच सांगतो आता असलं इथून पुढं असं होईन.
हम्म. अहो अर्ध गुंठा जरी असलं तरी अर्धा अर्धा गुंठा नावावर करून देतात काय?
आणि म्हणजे ना तू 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 दोन्हीकडचं खायचं, नवऱ्याचं बी खायचं आणि बहिणीचं.
हम्म. हम्म. मग तुम्ही तुमच्या बायकोला घर लावा ना माहेरून,
मी कशाला घेऊ?
वा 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 वा,
झालं तुम्ही इकडून.
मी काल माझ्या भावाचं घेऊ?
म्हणजे नसते भांडणं उकरून काढ आता तू तिचे बी
हम्म. कशाला मी ब- भांडणं उठकडून काढून त्यांना नको का तिकडून घ्यायला? तिकडे देता फुकट, मग मी का नको घेऊ? मला घ्यायचंय.
मी तुमच्यासारखी नाही ना भावाचं लुटायला.
हम्म. हा किती कशात माहिती.
ए शाळा किती शिकली तू? शाळा किती शिकली?
हम्म. मस्त डीएड झालंय माझं.
डीएड झालं का वकील कोर्स केलाय?
हम्म. पण कळत नाही वय ना मला, किती असो, किती एक एकर दोन एकर काही असो, पण मला पाहिजे.
किती पाहिजे?
किती पण द्या, पण मला अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे ना.
सगळं देतो मी, बसतो भिकायला लागतो रस्त्याला,
हे बघ तू भिकायला लागू ना तर काही कर, मला त्याच्याशी काय घेणं नाही, पण मला माझा हिस्सा पाहिजे.
हे
मला भिकारी करून सोडणार तू.
त्याचा काय संबंध?
म्हणजे हे कसं बोलणं झालं तुमचं? आमच्या आम्हाला काही मुलं बाळ होणार नाही काय पुढं?
काय लगेच
आम्ही काय करायचं?
काय लगेच भिकारी व्हायला लागलेत का? घ्या ना तुमच्या माहेरून हिस्सा, मला सांगायला लागलेत.
किती येईल
हे काय माझ्या मागं लागली, माहेरून हिस्सा घे, माहेरून हिस्सा घे.
तिकडं काही सांगा मग नको का घ्यायला?
तुम्ही सांगाईल समजून.
मला नाही ऐकायचं कोणाचं.
बाई समजून घे जरा, दिन ते बी काय काय म्हण त्याला, त्याला का मोकळं करते?
ज्यावेळेस मी त्रास सहन केला त्यावेळेस नाही आलं कोणी समजून सांगायला. आता म- मला काहीच ऐकायचं नाही, मला माझा हिस्सा पाहिजे आणि आजपासून आपलं फक्त हिस्सासाठी बोलणं होईल, बाकी सगळं ना आता संपलं.
तू तुला सांगितलं.
चला हो घरी.
जणू इडबट्टी कामाला होती का कशावर कामाला होती जणू काय सगळंच सगळंच.
अवघडच काम आहे बा.
पाहिलं ना आता कोणी सावत्रपणा दाखवला.
एक फोन आता फोन काय प- करीतच असतं का माणूस, वाटलं तर फोन करीन ना.
अहो पण पैसे हातात आलेच नाही ना अजून, बोलणं चालू आहे.
तिच्या सासऱ्यांना आणि त्यांना बोलून घ्या, एवढं कम पडलं तर हे वर वर आलेत का कोणी लावलंय हे बी कळा नाही.
बघा ना, एक फोन करून बघा.
लग्न लावून दिलंय आम्ही एवढं म्हणलो, त्याचं कर्ज फिडू फिडू आत्ताशी कडाला आलोय, लगेच पैशाला टपलेले. चला चहा करतो तात्या, चला.